दिवाळी विशेष स्वीट डिश बनवणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मनीषा कॉर्नर मराठीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत coconut laddu म्हणजेच सुक्या खोबऱ्याचे लाडू. हे लाडू चवीला तर असतातच, पण त्यात काही आरोग्यदायी फायदे देखील असतात. जर ते घरच्या घरी बनवलेले असतील आणि साखरेचं प्रमाण कमी वापरलेलं असेल तर त्याचा फायदा आपल्या शरीराला नक्कीच होतो. तर लगेच आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी कढईमध्ये दोन चम्मच तूप घेतलेलं आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये दोन चम्मच तूप टाकायचे आणि आपण इथं खवलेला नारळ घेतलेला आहे. त्याच्यावरची जी काळी साल असते ती काढून घेतली आणि खोबरं छान किसून घेतलेलं आहे. हेच खोबरं मार्केटला मिळतं डेसिकेटेड कोकोनट म्हणून, तर तुम्ही हे सहज घरीसुद्धा बनवू शकता. हे खोबरं आपणाला तुपावरती छान एक मिनिटभर परतून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण इथं दूध वापरलेलं आहे. आपण डेसिकेटेड कोकोनट एक वाटी घेतलेलं होतं, तर त्याच्यासाठी अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. दुधावरती आपण हे फास्ट गॅसवरतीच एक मिनिटभर अजून एक परतून घ्यायचं. त्याच्यानंतर ना हे दूध आटलं जाईल आणि मिश्रण कोरडं होतंय. त्याच्यामध्ये आपण अर्धी वाटी साखर टाकून घेऊयात. अर्धी वाटी साखरेचं प्रमाण अगदी बरोबर होतं, योग्य. तर साखर टाकल्याच्या नंतर गॅस बारीक करायचा आहे आणि बारीक गॅसवरतीच आपल्याला साखर विरघळून घ्यायची आणि जे पण पाणी सुटेल ते सुद्धा आटवून घ्यायचं. त्यानंतर ना पाव चम्मच मी वेलची पावडर कुटून घेतलेली होती ती टाकलेली आहे आणि साखरेचं पाणीसुद्धा आता आटत चाललेलं आहे. तर एक अर्ध्या मिनिटातच पूर्ण साखरेचं पाणी आटलेलं. आता आपण हे मिश्रण आहे ते थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर मिश्रण गरम असताना लाडू वळायचे नाही आहेत. आता हे पाच ते सात मिनिटानंतर मिश्रण थोडंसं कोमट झालेलं आहे आणि हाताला चटके लागत नाहीत. आता हे लाडू छान सहज वळले जात आहेत. तर तुम्ही बघू शकताय जास्त मेहनत लागत नाही, झटपट रेसिपी तयार होते. त्यानंतर मी इकडं खोबरं घेतलेलं होतं, म्हणजे ते किसून घेतलेलं खोबरंच आहे डेसिकेटेड. त्याच्यामध्ये आपल्याला हे लाडू घोळवून घ्यायचं आहे छानपैकी, म्हणजे वरून सुकं खोबरं त्याच्या लागलं जाईल आणि जेव्हा आपण लाडू खातो तेव्हा दाताखाली छान येतं, तेव्हा छान चव लागते. तर तर बघा किती छान गोल गोल असे लाडू तयार झालेले आहेत. आणि एका वाटी डेसिकेटेड कोकोनटमध्ये माझी सहा ते सात लाडू तयार झालेले आहेत सहजच. आणि लाडूचं प्रमाणसुद्धा अगदी योग्य आहे, म्हणजे छोटे वगैरे झालेले नाही आहेत आणि खायलासुद्धा तेवढेच चविष्ट झालेले. नारळात असलेले नैसर्गिक तेल आपल्या त्वचेला ओलावा निर्माण करून देते आणि केसांनासुद्धा पोषण मिळवून देते. इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती देखील वाढवते. नारळामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि फॉस्फरससुद्धा असतात. हे सर्व घटक हाडांच्या आरोग्यासाठी उपयुक्त आहे. नारळातील चांगले फॅट्स मेंदूच्या पेशींना ऊर्जा देते, त्यामुळे लक्ष केंद्रित करणे आणि स्मरणशक्ती वाढवणे हे काम करतात. तर तुम्हीसुद्धा ही लाडूची पौष्टिक रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीला लाईक जरूर करा.